सर्पमित्र मुन्नाभाईंचा संत ज्ञानेश्वर कॉलनी वासियांकडून सत्कार. तालुक्यात कुठेही साप आढळला तर त्या भागातील लोकांच्या हाकेला साथ देऊन तत्परतेने सापाला जीवनदान देऊन त्याला त्याच्या अधिवासात सोडणारे येथील सर्पमित्र मुन्नाभाई श्रीवास यांचा त्यांचे सहकारी जय ग्याने यांच्या समवेत संत ज्ञानेश्वर कॉलनी वासियांनी दुपट्टा, श्रीफळ व भेट देऊन श्री गजानन महाराज मंदिराच्या प्रांगणात सत्कार केला. मुन्नाभाईंनी आजवर अजगर व अतिविषारी कोबरा जातींच्या सापांसह हजारो सापांना पकडून त्यांना कुठलीही इजा न पोहोचविता नजीकच्या जंगलात नेऊन सोडले आहे. गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबरला रात्री संत गजानन महाराज मंदिरालगत साप असल्याचे निदर्शनास येताच राजू पाटील ठाकरे यांनी मुन्नाभाईंना कळवले. क्षणाचाही विलंब न करता मुन्ना श्रीवास हे जय ग्याने हे त्यांच्या सहकारासमवेत घटनास्थळी पोहोचले. लगेच सापाला जेरबंद केले. 5.5 फूट लांबीचा हा साप कोबरा जातीचा नाग असून त्याने दंश केला आणि वैद्यकीय मदत नाही मिळाली तर त्याने दंश केलेला इसम 2 तासात दगावतो, अशी संबंधित माहिती देऊन सावधानता बाळगण्याचे आवाहन त्यांनी उपस्थित कॉलनीवासियांना केले. नंतर लगेच संदीप बोळे व राजू ठाकरे, राजू जाधव, सुनील डाबेराव यांच्या पुढाकारातून समस्त कॉलनीवासियांच्या उपस्थितीत त्यांचा सत्कार करण्यात आला. नंतर मुन्ना श्रीवास यांनी या सापाला त्याच्या अधिवासात सोडले.